नमस्कार, जय महाराष्ट्र. शक्ती नावाचं एक चक्रीवादळ ही अरबी समुद्रात तयार झालं आहे. आता त्याचा कितपत प्रभाव हा राज्य व आपल्या भारताच्या कोणकोणत्या राज्यामध्ये होणार आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. आता जे चक्रीवादळ हे अरबी समुद्रात गुजरातच्या वरती या टोकाला जे तयार झालं आहे त्याचं नाव शक्ती असं आहे आणि ह्या वादळाची तीव्रता ही सध्या तरी अधिक आहे व याची भविष्यात तीव्रता ही अधिक वाढून ही चक्रीवादळ पुन्हा रिव्हर्स फिरून गुजरात व महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीच्या अनेक भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. परंतु याची दिशा ही आपल्याला ह्या मॉडेलने बदलताना दाखवली आहे, म्हणजे पुन्हा रिव्हर्स फिरताना दाखवले आहे. परंतु त्याचा मुख्यतः प्रभाव ज्यावेळेस हा दिशा बदलणार आहे हे चक्रीवादळ, त्यावेळेस त्याचा प्रभाव हा आपल्याला कमी होताना दिसत आहे, त्याची तीव्रता ही कमी होताना दिसत आहे. आणि ज्यावेळेस तीव्रता त्याची कमी होईल, ज्यावेळेस तो भारताच्या दिशेने पुन्हा ते चक्रीवादळ रिव्हर्स येईल, त्याची जी तीव्रता होती त्याच्या निम्म्यानेही ती तीव्रता कमी असलेली झालेली दिसेल. त्यामुळे तिचा इतका काही प्रभाव ह्या चक्रीवादळाचा आपल्याला भारतावरती झालेला दिसणार नाही आहे. थोडा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा प्रभाव हा आपल्याला गुजरात व महाराष्ट्राची जी कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व काही ठिकाणी वादळी वारे जोरदार वाहण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त तीव्र स्वरूपाचा प्रभाव हा आपल्या राज्यात या चक्रीवादळाचा होणार नाही आहे, कारण की ज्यावेळेस ते चक्रीवादळ फिरून येते त्यावेळेस त्याची निम्मा वेग हा मंदावला गेला जातोय आणि वेग मंदावला गेल्यामुळे त्याची तीव्रता देखील ती कमी होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही, त्याचा इतका प्रभाव हा आपल्याला राज्यात होताना दिसणार नाही. येत्या काही काळामध्ये त्या चक्रीवादळाची पुन्हा दिशा बदलण्याची देखील शक्यता आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून कळूनच.